आज मी खूप जास्त एक्साइटेड आहे. आज व्हॅलेंटाईन डे, त्याच्यामुळे एक्साइटेड नाही मी. आज एक्साइटेड याच्यामुळे की आज मूवी बघायला जाणार आहे. किती एक्साइटेड आहे?
हा, ते पण किती जण सोबत जाणार आहे आपण? बापरे, 25-26.
येस, 26 जण आहे, 26 जण, आपली कम्प्लीट फॅमिली. किती मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे आणि खूप जास्त एक्साइटेड.
एंड तर एकदम खतरनाक होता.
डायरेक्ट रडायला, त्यामुळे इतकं इमोशनल पार्ट होता. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, आज मी खूप जास्त एक्साइटेड आहे. आज व्हॅलेंटाईन डे, त्याच्यामुळे एक्साइटेड नाही मी. आज एक्साइटेड याच्यामुळे की आज आम्ही सगळी फॅमिली, सगळं मित्र परिवार, खूप मोठी गँग आहे, जवळजवळ 25-26 जण. आज आम्ही रात्री 10:30 वाजता Chhava मूवी बघायला जाणार आहे विकी कौशलचा. त्यासाठी खूप जास्त एक्साइटेड आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा फर्स्ट टाइम असा हिंदी मूवी बघायला चाललोय आम्ही आणि फर्स्ट टाइम असा इंडियन सिनेमामध्ये कोणता तरी मूवी आलेला आहे जो खूप जास्त भारी असणार आहे. त्यासाठी खूप जास्त एक्साइटेड आहे. आज सगळीच फॅमिलीचं गेट टुगेदर होणार आहे. आरवीची फॅमिली येणार आहे, परत माझ्या मामाचे मुलं येणार आहे दोघं विथ वाईफ विथ चिल्ड्रन त्यांचे, परत खूप सारा मित्र परिवार आहे आपला. आणि म्हणजे 25-26 जण म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत तुम्ही. डायरेक्ट अर्ध थिएटर आमच्यामुळेच फुल झालेलं आहे. बट खूप जास्त मजा येणार आहे. मी त्यासाठीच एक्साइटेड आहे. मी आता सध्या उठलोय, फ्रेश वगैरे झालोय, जेवण पण केलंय. आरोहीवरती ऑनलाईनची ऑर्डर घेते. चला आरोहीकडे जाऊन येऊ एकदा वरती. या ठिकाणी ना आरोही ऑनलाईनची ऑर्डर घेत बसलेली आहे. आरोही, आज आपण मूवी बघायला जाणार आहे. किती एक्साइटेड आहे?
हा, ते पण किती जण सोबत जाणार आहे आपण? बापरे, 25-26.
येस, 26 जण आहे, 26 जण, आपली कम्प्लीट फॅमिली.
हा, खूप मजा येणार आहे आणि खूप जास्त एक्साइटेड.
किती मजा येणार आहे.
किती दिवसापासून आमचा
काय
किती दिवसांचं एक्साइटेड होतो की कधी येतो तो मूवी, कधी येतो मूवी. फायनली आज तो रिलीज झालेला आहे आणि आज आम्ही सर्व जाणार आहे. आणि आज मेन म्हणजे आपल्या ऑनलाईन ऑर्डरचा आहे ना लास्ट डे आहे. सो आज आहे ना खूप जास्त काम पण आहे आणि मज्जा पण येणार आहे, कारण की खूप सारे ऑनलाईन ऑर्डर पण आहे. मला काम करू दे आता.
इकडं पास स्वराचं काय चालू आहे? श्वाला, काय चालू आहे बाई तुझं? फोन आणि अभ्यास कोण करेल? पप्पा. तुझं नाव सांग, नाव. हा, नीट नीट ऍक्शन करून सांग, ऍक्शन करून उभं राहा. नीट सांग, नीट सांग, नाव सांग. स्वरा सुनील, सांग सांग, नीट सांग. स्वरा, कोणाला पटके द्यायचे सांग लवकर. दीदीला देऊ ना पटके? तुझी मम्मीला मालू ना. थांबा आता.
मारायच्या आईला, आईने मारलं तुला?
शेमडी झाली तुझी मम्मी आधीच. काय म्हणे?
मारू ना, मारू आईला, मारू.
काय म्हणे तुझी आई?
थांब, मारतेस तुझ्या आईला. काय ग?
तिची पूजा करायची आज घरी गेल्यावर.
काय
कहू मालती ग आमच्या बालाला, किती गोल बाल आहे आमच्या श्वाला. गाईज, बघा आपली इकडे स्कूबी, दुबू दुबू स्कूबू दुबू. आणि स्वरा आहे ना माझ्यासोबत खाली आली आहे, कारण स्वराला आहे ना कार्टून बघायचंय. कोणतं कार्टून बघायचं? माकडचं का? तर काही आता मम्मी पण आली आहे घराकडे राऊंड मारून. हर्षद पण आलेला आहे. हर्षद आलेला आता कार्टून बघायला लागलेला आहे. हर्षद, आपल्याला आहे ना आपल्या हिमालयनला झेंडा लावायचा आहे. चल खाली शिवजयंतीसाठी.
मला एकदा पॅन्ट घालून मी हाफ पॅन्ट नाही, हाफ पॅन्ट आहे.
हे काय आहे ना, पॅन्ट बस झाली. हर्षद आणि मी ना आता मार्केटमध्ये आलेलो आहे बाहेर. आपल्याकडे रॉड होता, तो रॉड घेऊन बघू इकडे कुठे झेंडा लावून देता काय आपल्या गाडीला, कारण त्याला आहे ना घरी लावणं खूप मुश्किल आहे. काही आता आहे ना आम्ही कोणता लावतोय? हा लावतोय जाणता राजा.
तर हा झेंडा आपल्या बाईकला लावून घेतोय. तर आता आहे ना आम्ही हा झेंडा लावून घेतोय गाडीला, एकदम भारी वाटेल. गाडी पहिले वॉशिंग पण करून घेऊ, आता रॉड लावून घेऊ, झेंडा नंतर लावू शकतो ना. हा, तर काही आम्ही काय केलं माहिती का, बाईकला झेंडा वगैरे लावून घेतलेला आहे मस्तपैकी. आता गाडी जेव्हा चालायला रस्त्याला भारी वाटेल. तर काही आम्ही आता शॉपवरती आलेलो होतो, याला म्हटलं एकदा राऊंड मारून ये, मला बघू ते झेंडा कसा वाटतोय गाडीला.
I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows.
पहिले तर ना आमचं आहे ना गाडी वॉशिंगचंच नियोजन चालू होतं, बट नंतर आहे ना आम्ही असं ठरवलं की गाडी पुसून घेऊ आणि शिवजयंतीच्या पिरियडमध्ये ना म्हणजे एक दिवस आधी गाडी वॉशिंग करून घेऊ. आता जेवढी क्लीन करता येईल गाडी तेवढी आम्ही कपड्यांनी क्लीन करून घेतोय. तर काही तेव्हा गाडी किती चकचक एकदम सुंदर दिसते, झेंड्यामुळे तर अजूनच भारी दिसते. हे आज मजा येणार भैया, सगळे पिक्चरला जाणार आहे आपण. किती एक्साइटेड भावा? हा एकदम एक्साइटेड आहे ना तू रे? तू किती एक्साइटेड आहे? तू तो रो रहा भी नहीं.
नहीं रो रहा नहीं आता मुझे.
मूवी देख के रोना आएगा एंडिंग में, इमोशनल पार्ट रहेगा बहुत.
I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
निवृत्ती दादा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you.
तर गाडीवर मस्तपैकी मी राऊंड मारून आलेलो आहे आणि झेंडा गाडीला इतका सुंदर दिसतोय माहिती का. फक्त आहे ना थोडासा फिट्ट करावं लागणार आहे. आणि आता हर्षद आणि मी चाललोय घरी. चलो रे चाललो आम्ही. ए ते स्प्रे ते घेऊन जा.
Bye bye.
Bye bye. तर आम्ही घरी येताना ना मस्तपैकी आईस्क्रीम पण आणलेली आहे. वाव, आता उन्हाळा चालू झालाय, चॉकलेट कुल्फी आईस्क्रीम खायची मज्जाच मज्जा आहे. आता मी चॉकोबार खातोय ना तर बघा ना स्कूबी लगेच माझ्याजवळ आली, कारण तिला पण खूप जास्त आईस्क्रीम आवडते. हर्षद टाक रे स्कूबीला आईस्क्रीम टाक थोडी, टाक ती व्हॅनिलावाली टाक, व्हॅनिलावाली.
मी माझ्या कोणती ती फोडलेली नाही मी.
ही नाही खाणार ती, तू व्हॅनिला टाक.
बरं
जाय डुबे खाली स्कूबी जाय, हात धुवून घ्या चांगले. तर काही अरे का चिडली माहिती काय बघा, मी माझ्यासाठी किती मोठी आईस्क्रीम आणली, तुझी दाखव.
मला ही नाही आवडत.
हे बघा एक मिनिट नीट दाखव ना, नीट सरळ धर ना. हे बघा तिला 10 वाली चालली, मला 35 रुपयेवाली.
किती भामटा, किती भामटा रे.
अगे नाही तुमच्यासाठी व्हॅनिला आपलं सॉरी फॅमिली पॅक पण आणलंय ना.
ते नाही आवडत मला, तुला माहिती आहे चांगलं, मी आईस्क्रीम खातच नाही.
धर बाबा ही घे.
ही कोणती आहे? ही ते ब्ल्यू वाल्या कागदातली का?
नको ही नाही साधी आहे. नाही नाही रेडवाल्या.
काही सांगता आता तू.
बघ कागद इथंच पडलेला असेल माग कुठतरी.
मग तुला माहिती ना मी ते ब्ल्यू वाल्या कागदातलीच खाते, दुसरी खात नाही.
जाऊ दे ना, काय होतं. अरे ही छोटी किती क्यूट आहे बघ, किती छोटी आहे मस्त.
धर तू क्यूट खा, तू क्यूट का, धर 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 मला दे.
नको आहे ना, किती छोटीशी आहे बघ.
नको रे बाबा, तू ती बी खाऊन घेशील, तू सांगतो.
बाय बाय, मी अभी आईस्क्रीम खाऊंगा. तर मी काय केलं माहिती का, अर्धा तासाची मस्तपैकी झोप घेतलेली आहे. या ठिकाणी फ्रेश पण झालेलं आहे, दाढी करायची होती, दाढी पण केलेलं आहे, थोडं फेस पण क्लीन केलेलं आहे, जेणे मी ब्राईट ब्राईट दिसतोय. आता आहे ना वरती जातो, आता वरती थोडा वेळ बसतो, त्याच्यानंतर सगळे पाहुणे वगैरे येतील, मग आम्हाला मूवीसाठी पण तयार व्हायचंय. मी फोन बघतोय ना तर स्वरा काय म्हणती, काय करू बाळा?
फोन नको बघू म्हणतील तुम्हाला. आणि तू बघितला चालतो, तुला तात्या विंचू पकडून येईल तू फोन बघितला. हर्षद तू झोपून राहा बरं का, तुला रात्री झोप येते नाही. आणि ट्युशनला पण गेला नाही भामट्या आज. हा
नाही, मी तुला विचारलं होतं आजीवर आलं तर त्यामुळं.
तुला रोजच येतं रे जीवावर त्यात की नवीन. मम्मी हर्षद आज पण ट्युशनला नाही गेला.
मी त्याला जाय म्हणलं तर तुला काही काम राहत नाही ना.
हा तो मला म्हणे दादा प्लीज आजच्या दिवस जाऊ दे, नको जाऊ दे म्हणे.
मी विचारलं, दादा आज ट्युशनला जाऊ का नको मग?
मग जाऊ का नको विचारलं तू?
हो.
नको जाऊ का विचारलं तू? जाऊ हा ऑप्शन पण नाही दिलता मला. हा ना खोट्या रड्या. आणि अरे तू असे केस काय करून घेतले का?
ते करले होतात म्हणून.
वा रे वा. आणि या ठिकाणी ना पॅकिंग चालली. मुद्दाम मला आज गिफ्टच मागत होती काय तर म्हणे मला ते हेच दे म्हणे, तुला तुझ्या बड्डेला दिल मी ते गिफ्ट. मग
रहने दो, आपसे रहने दो.
आप ते रहने दो.
हाँ आप रहने दो, रहने दो आप.
तर आता आहे ना सागर, अंशू, कोंबडी पण आलेली आहे. Welcome welcome कोंबडी. कोंबडी कोंबडीच्याच घरी आली, तुला कच घरी आला रे तू? नीट राह जरा. बरं आहे तुला? अंशू कुठे?
काय ते हर्षद.
हर्षा तिकडं आण तिला. सागर तो अजून थोडा लंबा झाला, त्याला टेकल जा इथं एक मिनिट जाय.
नाही नाही बाबा आता.
टेकाला झाला तू त्याला, आता काही राहिला नाही, नुसतं लंबाच होत चालला. केस आले हो टाकल्यावरती.
नाही रे बाबा.
अंशू माझी अंशुली, चल पिलू चल. तर आता आम्ही अंशूला घेऊन येणार वरती चाललोय आरोहीकडं.
अबत्या
कस काय करते?
करंटच बसतोय.
काय
अबक्या अरे तू अरे बापले, अरे बापले, लालायचे नाही रे बाबा, लालायचे नाही.
काय करण बसले का?
हे बघ सोना,
अरे आता स्वरा हे बघ आमच्याकडे बाळ आहे आता, आता तुझी गरज नाही. अरे रे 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 अरे रे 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 आमचं बाळ आहे.
नाही माझं बाळ आहे, माझे बाल आहे.
तर सागर आहे ना त्याच्या मावशीकडे गेलेला आहे अंशूला घेऊन. आणि बघा ना ही स्कूबी किती भारी बसली आहे. काय बघती इकडे काय माहिती. तिला आहे ना याच्यावर एकदम नरम नरम वाटतंय. डुबू ए दुबू. तर काही आता फुलंब्रीवर नाही ना आपले अरविंद शेठ पण आले, परत प्रीतम शेठ पण आले. आणि प्रीतम आता लय मोठा एडिटर होणार आहे. प्रीतमचा ना आम्ही सन्मान नाही, सन्मान सगळ्या समोर करू आपण त्याचा. तर काही जबा या ठिकाणी ना आरोहीचं पण आवरणं चालू आहे आणि कंगवा माझाच यूज करते तो स्ट्रेटनिंगचा कंगवा.
तिथे आज बोलायला तयार नाही डायरेक्ट.
हा, मग ती मॉडेल नाही का रे, मॉडेल तयार होऊ राहिली ना ती मॉडेल.
काय आला
बोलायला तयार नाही होणार तुम्ही डायरेक्ट.
अरे मग ती
तू? आला का इकडे?
मग
आला बोलायला? तू दादाजवळ ते तू सामान दिलं आणि झालं गेलं.
हे घेतलं का काय?
स्ट्रेटनिंगसाठी
मग
भारी.
अर्धे मंडळी ना बाईक वर गेलेले आणि ज्यांना गाडीमध्ये जागा होती ते गाडीमध्ये येतात. या ठिकाणी आरोही बसलेली, या ठिकाणी कोमल आहे, अंशू आहे, आरोहीची मम्मी आहे आणि पाठीमाग मम्मी आणि बच्चे कंपनी बसणार आहे.
चष्मे घेतले का? ज्याला चष्मे लागतात त्यांना.
चलो बेटो. हा कमी दिसतो ना त्यांनी चष्मा घेऊन टाका बरं का. आरुषी मम्मी चष्मा घेतला का? ओ बुड्डी.
हा घेतलाय.
हा चलो गाईज फायनली आता आम्ही प्रोझोनला आलेलो आहे. चलो चला करली हेअर.
निवृत्ती भैया
आम्ही ना आता इथं लवकर येऊन बसलेलो आहे, बाकीच्या मेंबरची वाट बघतोय. आमचा आता पूर्ण ग्रुप होणार आहे इथं हळूहळू. काही तेव्हा आम्ही अंशू सोबत कसं खेळतोय हे बघा.
तर काही हळूहळू सगळेच मेंबर येतात आपल्या या ठिकाणी. सोन्या आलेला आहे, प्रीतम, अमोल भाऊचं स्वागत आहे, अरविंद भाऊचं स्वागत आहे, ज्ञानेश्वर भाऊ स्वागत आहे, सागर स्वागत आहे, तू राहिला तुझं स्वागत आहे. आब्या ते कुठे बाकीचे? छत्रपती संभाजी महाराज की. तर काही आमचं मध्ये मॅटर झालं होतं, आमचं आहे ना एक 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 तिकीट स्कॅन करत बसावं लागले, त्याच्यामुळे एवढ्या मेंबरला आहे ना लय वेळ लागला. चलो फायनली आता स्क्रीन नंबर किती आहे अमोल भाऊ?
चार चार तिकडे कोपऱ्यात.
4 आहे ना, 4 3.
एक मेंबर आला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. बरोबर आहे आपले. चलो, 24 आणि 25. ओके, चलो.
तर काही फायनली आता आम्ही थिएटरमध्ये एंटर झालेलो आहे आणि बाप आम्हाला तिकीट अरेंज करायला पण एवढा वेळ लागले तर बसायला सिटिंग अरेंजमेंटसाठी. तर हा रो पूर्ण आमचा आहे, मागं पण 3 सीट आहे, तिकडे बाकीचे फॅमिली मेंबर बसलेले, सगळेच जण बसलेले आता. आणि आता थोड्याच वेळात आहे ना मूवी सुद्धा स्टार्ट होईल. आता आहे ना राष्ट्रगीत वगैरे झालेलं आहे. बाप आता अंगावर काठी आता लय मज्जा येणार मूवी बघायला.
पाय लावायला
पाय हा इथं पाय ढालले भारी भेटला आम्हाला. तर काही मूवी एवढा भारी माहिती का, इंटरव्हेल झालेला आहे ना, आम्ही अनलिमिटेड पॉपकॉर्न घेतलेले. तर डायरेक्ट माहिती का या हुडीत एवढं पॉपकॉर्न भरून घेतले. बा हे पाय पॉपकॉर्न बघा, हे पाय कसे पॉपकॉर्न खातोय.
माहिती कोणी घालेलं.
ए अरे पॉपकॉर्न हे बघ, याच्यात पण पॉपकॉर्न टाकले. आमचा अभ्यास बघा ना, माग पॉपकॉर्न घेऊन बसले. पाणी पण फ्री, आंघोळ करतो काय? पाणी फ्री, आंघोळ करतो काय म्हणलं या बा इकडं.
किती भरलं?
मूवी फिनिश झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. बाप एंड एवढा खतरनाक होता डायरेक्ट, म्हणजे इंटरव्हेल पर्यंत आम्हाला असं ओरडतच होतो आम्ही, बट इंटरव्हेल नंतर सगळे शांत बसले होते. एंड एवढा डेंजर आहे बाप, डायरेक्ट रडायला तर माहिती का. हर्षद कसा होता मूवी?
खूप भारी होता.
एंड कसा वाटला?
एंड तर एकदम खतरनाक होता.
डायरेक्ट रडायला तर म्हणजे इतका इमोशनल पार्ट होता, इतका इमोशनल पार्ट, बापरे शब्दच सांगू शकत नाही. सगळे सायलेंट झाले होते थिएटरमध्ये माहिती का. इंटरव्हेल नंतर डायरेक्ट पूर्ण शांतता झाली होती, पूर्ण शांतता, असा एक शब्द पण कोणाच्या तोंडून ऐकू येत नव्हता. बाप हा पिक्चर फॅमिली सोबत बघितला पाहिजे, एवढं रडायला होतं माहिती का बाप. लई म्हणजे डायरेक्ट 10 out of 10 या पिक्चरला, लय भारी, म्हणजे असं सफल झालं सगळ्यांना आणि लहान पोरांना पण इतिहास माहिती होईल, भरपूर साऱ्या गोष्टी आणि फॅमिली मूवी आहे. सो 100% या माहिती का, 100%. मी आतापर्यंत असं कोणताच मूवी आहे तुम्हाला असं म्हटलं नाही की जा म्हणून, बट हा मूवी रिकमेंड करतोय की तुम्ही हा 100% थिएटरलाच बघितला पाहिजे. आता आपण सगळ्या फॅमिलीला पण विचारू, बट बाकीचे मेंबर अजून येत आहे, तोपर्यंत मी गाडी काढण्यासाठी आलो होतो. अरे कसा होता शेवटी रडायला येतं की नाही, लय इमोशनल पार्ट डायरेक्ट.
इतकं वाटतं ना, बापरे, एकदम.
किती थिएटर किती शांत बसलं होतं, कोणाचाच आवाज येत नव्हता असा.
पापणी सुद्धा मिटत नव्हते आणि इतकं असं डायरेक्ट असं जीव हे होत होता आहे ना.
बरं झालं तरी तो शेवट जो एंड आहे ना तो तर बघण्यासारखाच नव्हता. मी तर डायरेक्ट असे डोळे बंद करून घेतले होते. बाबा एवढा असं रडायला आल्यासारखं होत होतं. कसा होता मूवी? बाकीच्यांना कसं वाटलं? येशू आवडला का मूवी?
तुला आवडलं का रे?
हा शिकण्यासारखा आहे ना?
काय बघितलं इशू?
पॉपकॉर्नच खाल्ले का काय माहिती भाऊ, का बघितला?
झोप घेतली का पॉपकॉर्न खाल्लं?
ऐंशीने तर झोपच घेतली भाऊ. मम्मी कसं वाटलं मूवी?
मला आवडला, पण मग शेवटचं.
आरुष मम्मी कसं वाटलं?
छान होता.
ताई कसं वाटलं?
एकदम भारी.
ताई कसं वाटलं?
मस्त एन्जॉय केला.
बट लय खतरनाक होता रे बाप. एंड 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 बघूच शकत नाही आपण.
एंड लय, हा एंड लय डेंजर होता. स्टार्टिंग इतकी भारी वाटली ना, एकदम मस्त.
एनर्जी होती, नंतर डायरेक्ट सन्नाटा.
हा, आणि एंड मध्ये ना इतकं कस तरी होऊ लागलं ना, एकदम असं डोळे बंद करून घ्यायची वेळ होती डायरेक्ट.
एवढा इमोशनल पार्ट होता.
आणि हे कसे बघ कसे
मला वाघाच्या पिंजऱ्यात
सगळं थिएटर शांत बसलं होतं.
हा, एकदम शांत, पिन ड्रॉप सायलेन्स होता बिलकुल.
खूप आवडला.
फक्त त्या मूवीचाच आवाज चालू होता, बाकी सर्व शांत होते. हालत चालत पण नव्हते लोक, डायरेक्ट समोर बघत होते असे.
10 out of 100.
Yes, लय भारी होतं.
<laughs> बाप आता लय मोठे मेंबर झाले भो. जागा बघून घ्यायची झोपायची. इले एवढीशी जागा लागल चपटीला. फायनली आता आम्ही घरी आलोय आणि आता डायरेक्ट झोपून राहणार आहे. आणि मित्रांनो प्लीज प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, Chhava मूवी थिएटरमध्ये जाऊनच बघा. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाऊ तुम्ही असं सिनेमा हॉलमध्ये बघशाल ना, डायरेक्ट अंगावर काटे येतात. मित्रांनो बिलकुल पिक्चर मिस आउट करू नका, पिक्चर नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा व्लॉग कसा वाटला. व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि खूप दिवसानंतर व्लॉग येतोय, सो कमेंटमध्ये भरभरून प्रेम कळवा, म्हणजे मला मोटिवेशन भेटेल व्लॉग करायला. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Goes up in my brain, all of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a